नमस्कार मैत्रिणींनो, जागृतीच्या तांबा पितळ दुनियेमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. मी जे काही व्हिडिओ यापूर्वी टाकले त्यांना तुम्ही अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे आभार मानते. मैत्रिणींनो, आज मी घेऊन आले आहे घंगाळ, जे प्युअर तांब्याचं असून त्याला दोन्ही साईडने पितळेच्या मजबूत अशा कड्या आहेत. याचं वेगळेपण असं आहे की ह्याचे जे ठोके आहेत ते कारागिराने हाताने ठोकलेले आहेत. ह्याचं वजन तीन किलो असून हे बऱ्यापैकी मोठं असल्यामुळे अंघोळ करायला योग्य आहे. मैत्रिणींनो, अंघोळ घंगाळातल्या पाण्याने अंघोळ केल्याने गंगेत अंघोळ करण्याचं पुण्य मिळतं असं पूर्वीची लोकं म्हणत असत. असं हे पारंपरिक घंगाळ आपल्याला हवं तर आपल्या हॉलची सुद्धा शोभा वाढवू शकतं. मुलीला कन्यादानात हे नक्की द्यावं, आयुष्यभराची ही ठेवच ठरेल. माझ्याकडे हे उपलब्ध असून बाजारभावापेक्षा बऱ्यापैकी कमी दरामध्ये मी हे तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करून मला ऑर्डर देऊ शकता. धन्यवाद.